दोन मुंगळे होते, एकमेकाशी भांडू लागले, एकमेकाला दंश करू लागले, एकमेकाला संपवाय निघाले. खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, तेव्हा बाजूला झाले. दोघेही वाचले. दुसरा कुठतरी निघून गेलाय, तोही वाचला, हाही वाचला. का बरं दोघांनी भांडणं केले? कुठला तरी पदार्थ दोघांना पाहिजे होता, ते कारण होतं का त्याने याला दंश केला म्हणून हा त्याला दंश करत होता? त्यांनाच ठाऊक. परंतु जो जन्म भेटलेला आहे तो एवढाच आहे ना, तो आपण सार्थ केला पाहिजे, जगलं पाहिजे. इतरांना त्रास होईल असं वर्तन आपल्याकडून नाही घडलं पाहिजे. इतरांना तसं करण्यासाठी प्रवृत्त नाही केलं पाहिजे. जगा आणि जगू द्या, हेच सर्व धर्माचं सार आहे. सर्व धर्मग्रंथ, सर्व धर्मसंस्थापक हेच तर सांगत आले आपल्याला. किती वेळ सांगावं, समजावून सांगावं, प्रत्येकाला सांगत आलेलो आहे. आपण सर्व सुज्ञ आहोत. कुठल्या तरी बुरसटलेल्या विचारांमुळं किंवा कोणीतरी सांगतंय त्यामुळं कुणाच्या तरी दबावामध्ये ठरवून दुर्घटना देशामध्ये होत आहेत, देशाबाहेरही होत आहेत. माझी सर्वधर्मीय सर्व जातीय बंधू भगिनी यांना विनंती आहे, कृपया प्रत्येकाला मेंदू आहे, बुद्धी आहे, आपण सारासार विचार करावा, आपल्याकडून काय चुकलं. सर्व धर्म तेच सांगतात. आपल्यासोबत जसं इतरांनी वागावं बोलावं असं वाटतं ना आपल्याला, तसंच आपण त्यांच्यासोबत वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. याबाबत आपण खूप गांभीर्याने चांगला विचार करावा. कशामुळं असं होतं आहे, काय प्राप्त झालं आणि काय गमवावं लागलं हे प्रत्येकानं बघावं. प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक कुटुंबियानं, प्रत्येक संस्थेनं, प्रत्येक पक्षानं, प्रत्येक गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश, प्रत्येक धर्मियांनी, प्रत्येक जातीतील व्यक्तींनी हे आपल्या डोक्यामध्ये घेतलं पाहिजे.
मैंने कहा था, हमारे ही जाति के कुछ लोग हमारे दुश्मन हैं, हमारी ही जाति के कुछ लोग हमारे दुश्मन हैं और हमारे ही धर्म के कुछ लोग हमारे कफन हैं और हमारे ही धर्म के कुछ लोग हमारे कफन हैं. त्यामुळे आपले दुश्मन कोण आहेत, आपल्या मृत्यूला कारणीभूत कोण ठरत आहेत, काय होऊ लागलं आहे हे आता कळून चुकलं आहे, तरी पुन्हा त्याच त्याच गोष्टींची, दुर्घटनांची पुनरावृत्ती होते आहे. माझी कळकळीची विनंती आहे, मी कुठल्या विशिष्ट संदर्भानं सांगतो याच्यातला भाग नाही आहे. मला हे सगळं सांगायचं होतं, सांगत आलेलो आहे. माझे सर्व व्हिडिओज आपण बघत आहात, पोस्ट वाचत आहात. काय सांगतोय मी, कुठलाही धर्मसंस्थापक येणार नाही आहे तुम्हाला सांगण्यासाठी, तुम्हाला वाचवण्यासाठी. आपापले धर्मग्रंथ जसे वाचले पाहिजेत, मूळ धर्मग्रंथ ज्यामध्ये कुठलाही बदल फेरफार केला नाही असे मूळ धर्मग्रंथ आपण वाचले पाहिजेत, इतरांचेही वाचले पाहिजेत. अधिक काय सांगू आता आपण? रोजचा दिवस हा चांगली सुधारणा करण्यासाठी येत असतो, चांगला बदल आपल्यामध्ये करण्यासाठी येत असतो, तो करावा आपण. कुठल्याच वाईट विचारांच्या समजुतीमध्ये आपण जीवन जगायला नको आहे. जगा आणि जगू द्या हेच सार आहे. रोज म्हणतो की यापूर्वी जे घडलं, यापूर्वी जे घडलं त्यात काही बदल करता येत नाही, इथून पुढं वाईट करू नका, इथून पुढं वाईट करू नका, पण वाईट करणं चालूच आहे. कारण कुणीतरी विशिष्ट जे आहेत मनुस्मृतीचे समर्थक, ह्यांचं प्रत्येक दिवसाचं ठरलेलं आहे काय करायचं काय नाही, कुठल्या प्रकरणाला कसं वळण द्यायचं हे त्यांचं ठरलेलं आहे. त्या R S S B J पीच्या नेत्यांनाही कळकळीची विनंती आहे, तुम्ही तुमचा मेंदू वापरा. ज्ञानी माणसांना अधिक ज्ञान देणं, सर्वच ज्ञानी आहेत, हे योग्य नाही आहे. कुणीतरी सांगतंय त्यानुसार हे करणं बंद करा. खूप गमावलं आहे आपण. आपण मनुष्य आहोत आणि मनुष्यासारखं जीवन आपल्याला जगायचं आहे, हे शेवटचं सांगणं आहे.